मित्रांनो, हे बघा, आमचे चहाचा टाइम झाला आहे, हाय ना बाई? तर आमची त- हा, तनिष्का म्हणते चहा प्यायला या. हा, हे बघा, आमची तनिष्का चहा चहा प्यायची तयारी चालू झाली आहे. तिला मार्केट, सॉरी, मार्केटला नाही, मंदिरात जायचे आहे, म्हणून ती चहा पिती आहे. आणि सगळं आवरून झालं, तिने हातपाय तोंड धुतले, पावडर लावून झाली आणि आता चहा पिती आहे. तिकडे हिमांशू पित आहे. हे बघा चहा, गरमागरम चहा.
गरमागरम चहा,
हा, तर इथे माझा पण कप ठेवलेला आहे. तर आता म्हटलं हे काळी मिरी वगैरे घेतली आहे आणि इथे आहे विलायची वगैरे. तर म्हटलं आता बस. हा, गोळी आहे, काळी मिरची आहे बेटा.
गोळी गोळी
ती म्हणते गोळी आहे, <laughs> काळी मिरची मसाल्याची. तर हे आता मी म्हटलं चहाचा मसाला बनवून घ्या, आता पावसाळा चालू होईल म्हणून म्हटलं हे विल विलायची वगैरे घेतली.
नाही होत चालू.
आता हे काळी मिरी काय हा हे तर ही बरणी पण धुवून टाकते. काळी मिरीमध्ये लवंग मिक्स केलं होतं मी, दोन्ही एकत्र टाकलं होतं. आता म्हटलं हे सगळं वेगवेगळं करा. आणि इथे विलायची पण घेतली आहे, शोप पण आणलेली होती. मस्तपैकी चहाची पावडर बनवायची, त्यात टाकायची काय काळी मिरी आणि विलायची आणि थोडीशी दालचिनी, तर मस्त चहाची पावडर होते. मी तुम्हाला करून दाखवेल आता थोड्या वेळाने करणार आहे, चहा पिऊन झाले. ठीक आहे बाई. तर बघा तनिष्का मला म्हणते मम्मी चहा पी ना, तर आता मी चहा पितीये आणि चहा पिऊन झाले की मी पण मंदिरात जाते. हे बघा आमच्या तनिष्काने कॉर्नर पीस बॉटल, तांब्या वगैरे सगळं घेऊन ठेवलं. आता देवाची पिशवी पण आहे इथे, तर ते पण मी घेते. त्यात बघते वात वगैरे आहे का. पूजेचं सामान सगळं आहे. आज सोमवार आहे म्हणून आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरात. तर चला मित्रांनो, आणि मग तसंच तिकडून आल्यावर भाजीला पण जायचंय. बघा उद्या एकादशी आहे, थोडेसे हा ना बाई, उद्या एकादशी आहे, थोडेसे केळी वगैरे पण आणा खायला. हे बघा काल आणले होते, कुणीच खाल्ले नाही, सगळे खराब झाले. हे बघा इथे खराब झाले केळी. आता हे म्हटलं डस्टबिनमध्ये टाकून द्या, फेकून द्या. आता कोणीच खात नाही आमच्या घरात केळी, कोणी खात नाही. तनुच्या पप्पांना तर गावाकडची आवडतात, इथले नाहीच म्हणतात, इथले मला आवडतात. तर खाऊन खाऊन किती खाणार आहे, एक केळी भरपूर झाला. चला तर मित्रांनो, या चहा प्यायला.